नमस्कार, मी प्रदीप जोशी आणि आपण पाहत आहात ऑफिशिअल प्रदीप जोशी. एक अष्टाक्षरी काव्यरचना सादर करीत आहे. कवितेचं शीर्षक आहे माझी कविता सांगते. शब्दांना वाचा फुटते, माझी कविता जन्मते. शब्दांना वाचा फुटते, माझी कविता जन्मते. मनातील माझ्या शब्द कवितेला साकारते. मनातील माझ्या शब्द कवितेला साकारते. माझी कविता असते माझी जीवन कहाणी. माझी कविता असते माझी जीवन कहाणी. वाचताना वाहते की अश्रुरूपी थेंब पाणी. वाचताना वाहते की अश्रुरूपी थेंब पाणी. माझी कविता सांगते मनातील त्या भावना. माझी कविता सांगते मनातील त्या भावना. विविध कंगोरे त्यांना मग्न होता वाचताना. विविध कंगोरे त्यांना मग्न होता वाचताना. धन्यवाद. माझी कविता आपणास कशी वाटली? आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट जरूर द्या, कारण आपल्या मिळणाऱ्या कमेंट हीच माझी यापुढील साहित्य वाचनाची उमेद असेल. पुनश्च एकदा धन्यवाद.